नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत चुलीवरच्या पद्धतीचा गावरान मटण रस्सा, तोही गॅसवर. यासाठी इथे अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर इथे खोबरं, लसूण, धने पावडर, हळद आणि कोथिंबीर घेतली. आल्याचा तुकडाही यामध्ये टाकला आहे आपण. आता याचं बारीक वाटण करून घेऊया. वाटण आपलं तयार झालं आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर गॅसवर कुकरमध्ये दोन चमचे तेल टाकून त्यामध्ये हे वाटण आपण टाकून घेणार आहोत. हे वाटण चांगलं परतल्यानंतर यामध्ये आपण स्वच्छ धुतलेलं मटण टाकून घेणार आहोत. मटण तेलामध्ये दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. तीन ते चार मिनटं चांगलं परतून झाल्यानंतर यावर आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यावर मटणातलं जे पाणी आहे ते सुटायला सुरुवात होईल. आता या मटणामध्ये टाकण्यासाठी एक ग्लास पाणी गरम करून घेतलं आहे बाजूला. आपण आता हे पाणी या कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. यामध्ये एक चमचा आता मीठ टाकून घेणार आहोत आपण आता. यानंतर आता आपण कुकरला झाकण लावून पाच ते सहा शिट्ट्या करून घेणार आहोत, म्हणजे आपलं मटण जे आहे ते चांगलं शिजेल. तुम्ही बघू शकता आपलं मटण आता चांगलं शिजलं आहे. चुलीवर मटण करताना आपण खोबरं जे आहे ते चुलीमध्ये भाजतो, त्या पद्धतीने गॅसवर खोबरं भाजून घ्यायचं. त्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजायचं. आपलं खोबरं आता भाजून झालं आहे. त्यानंतर आपण आता कांदा भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर टोमॅटोही गॅसवरच भाजून घेणार आहोत. टोमॅटो, कांदा आणि खोबरं चुली चुलीवर जसं भाजतो तसं गॅसवर भाजून घेतल्याने याची टेस्ट वेगळी येते. त्यानंतर इथे बाकीचे आपण मसाले घेतलेत. आता हे सर्व गरम मसाला, धने पावडर, लाल मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे आणि आलं, आल्याचा तुकडा. आता हे सर्व वाटण जे आहे ते आपण बारीक करून घेणार आहोत. याची पेस्ट तयार झाली आहे. त्यानंतर कढईमध्ये एक चमचा मटन मसाला टाकायचा, कुठल्याही ब्रँडचा टाकला तरी चालेल. आणि त्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं आहे ते टाकून घ्यायचं.
आपला मसाला चांगला परतून झाला आहे आता हा, त्याला साईडने ऑइल पण रिलीज झालं आहे. आता आपण मटणाचा जो स्टॉक आहे तो यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे चांगलं परतून झाल्यानंतर आपण यामध्ये शिजलेलं जे मटण आहे, जे पिवळ्या रश्श्यामध्ये आपण शिजवलं होतं, ते आता पूर्ण टाकून घेणार आहोत. यामध्ये रस्स्यामध्ये टाकण्यासाठी पाणी गरम करून घेतलं आहे दीड ग्लास, त्याने तरी चांगली येते. आता आपलं हे मटण सात ते आठ मिनटं चांगलं उकळून द्यायचं. मीठ आणि कोथिंबीर आपल्याला यामध्ये आता टाकून घ्यायची. अशा पद्धतीने आपलं चुलीवरच्या पद्धतीचा गावरान मटणाचा रस्सा हा गॅसवर पंधरा ते वीस मिनटामध्ये हा तयार होतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला अशा एका नवीन रेसिपीमध्ये परत भेटूया, तोपर्यंत नमस्कार.